श्री स्वामी नमस्कार. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाला कधी ना कधी कर्ज काढावं लागतं आणि कर्ज काढण्यासाठी आपण हाऊसिंग loan असेल, कार loan असेल, पर्सनल loan असेल, इतर बऱ्याच गोष्टींसाठी कर्ज असेल आपण काढतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, ह्या प्रकारचं कर्ज तुम्ही काढत असताना हे कर्ज घ्यायचं अवॉइड करा, टाळा. कुठलं इथे कर्ज? मित्रांनो, हाऊसिंग लोनसाठी तुम्हाला बऱ्याच गोष्टींची पूर्तता करावी लागते. कार loan आहे, पर्सनल loan आहे, ह्या गोष्टी सगळ्या चेक केल्यानंतरच तुम्हाला ठरतं की तुम्हाला loan द्यायचंय की नाही. परंतु हे एक प्रकारचं असं कर्ज आहे जे आपण म्हणतो सोनं तारण कर्ज. सोनं गहाण ठेवून जे तुम्हाला कर्ज मिळतं, जे पैसे मिळतात ते कमी व्याजामध्ये देखील मिळतात आणि फास्ट लवकर मिळतात, जलद गतीने मिळतात. त्याच्याकरता जास्त काही डॉक्युमेंटेशनची आवश्यकता नसते. आणि असं कर्ज घेताना, हे कर्ज घेतल्यानंतर खूप लोकांच्या जीवनामध्ये अडचणी मी पाहतो वाढलेल्या आहेत. तसं पाहायला गेलं तर कर्ज घेतल्यानंतर कर्जाचं प्रत्येक कुठल्याही प्रकारचं ओझं डोक्यावरती असतंच. परंतु ज्यांचा व्यवसाय नाही आहे, जे नोकरी करतायत, जॉब करतायत, कर्जाचा आकडा जर का जास्त असेल, इन्स्टॉलमेंट मोठा असेल तर ते नाकी नऊ येतं कर्ज फेडता फेडता. व्यवसायामध्ये रोज पैसा येतो, त्यामुळे कर्ज फेडणं सोपं जातं, सोयीस्कर जातं. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही सोनं गहाण ठेवून कर्ज घेता त्यावेळेस काही दिवसानंतर पती आणि पत्नीमध्ये हळूहळू दुरावा वाढत जातो. नातेसंबंध तसेच कटकटी छोट्या छोट्या कारणावरनं त्यांच्या घरामध्ये वादविवाद वाढत जातात. ह्या गोष्टी मी पाहिलेल्या आहेत. आणि ज्या घरामध्ये पती पत्नीमध्ये कटकटी असतात, एकमेकांचं पटत नाही, त्या घरामध्ये देखील लक्ष्मी राहत नाही, टिकत नाही. पैसा आलेला शिल्लक राहत नाही, तो कसा आलेला कसा जाईल असं कळणार देखील नाही. आणि अशा वेळेस कर्ज फेडायचं हळूहळू कठीण होऊन जातं आणि काही लोकांना ते सोनं विकावं लागतं आणि अशा वेळेस त्यांना खूप मोठं नुकसान सहन करावं लागतं. मित्रांनो, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. अशा प्रकारचं सोन्याचं कर्ज घेताना काळजी घ्या, शक्यतो टाळा. त्याऐवजी तुम्हाला जवळपासच्या आपल्या नातेवाईकांकडनं, जवळच्या माणसांकडनं, लोकांकडनं, मित्रमंडळीकडनं तुम्हाला मदत म्हणून रक्कम घेता येईल. परंतु सध्याच्या काळामध्ये अशी मदत करताना लोक टाळटाळ करतात. ह्या जगामध्ये कोणावरती विश्वास ठेवणार ह्या गोष्टीचं देखील सांगता येत नाही. म्हणून तुम्हाला अशा प्रकारचं मदत जवळच्या लोकांकडनं हवी असेल तर तुम्ही अशा जवळच्या लोकांना हे हमी देऊ शकता. तुम्ही पोस्ट डेटेड चेक देऊ शकता. तारखेप्रमाणे तुम्ही तो चेक त्यांना दिल्यास त्यांचा विश्वास तुमच्यावरती वाढेल आणि अशा गोष्टीपासून तुम्ही वाचाल. म्हणून मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही समोरच्या व्यक्तीला चेक देता तो त्या दिवशी क्लिअर होईल याची काळजी घ्या.
आणि ह्या गोष्टीमुळे व्यवहार तुमचे व्यवहार पण राहील आणि तुमचं नातं देखील टिकेल, नातेसंबंध राहतील. पुढे कुठल्याही अशा बाबतीमध्ये तुम्हाला गरज पडल्यास तो व्यक्ती तुम्हाला परत परत मदत करू शकतो आणि तुम्ही पण त्या व्यक्तीला देखील मदत करू शकता. लक्षात घ्या, नातेसंबंध खराब होतात पैशांच्या व्यवहारामुळे. मित्रांनो, दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचं कारण, कर्ज लवकरात लवकर फिटायचं असेल फेडायचं असेल तर बऱ्याच लोकांच्या घरामध्ये कपाट जे तिजोरी असते, लोखंडी असते, अशा प्रकारच्या कपाटामध्ये पैसे आपण ठेवतो. पैसे म्हणजे लक्ष्मी ही चंद्राच्या अंमलाखालती येते आणि तिजोरी लोखंडी ही शनीच्या अंमलाखालती येते. शनी आणि चंद्र असा प्रकारचा विरुद्ध संयोग तयार होत असतो. म्हणून लाकडी एखादं बॉक्स तुम्ही ठेवा, त्या बॉक्समध्ये तुम्ही पैसे ठेवत जा. तसं नसेल जमत तर लोखंडी कपाट असेल किंवा प्लायचं कपाट असेल किंवा कुठल्या प्रकारचा वॉर्डरोब असेल तरी देखील तुम्ही आपल्या गल्ल्यामध्ये, लॉकर्समध्ये चार खारका जे सुके खजूर असतात ते आधीच्या काळापासून आपल्या घरामध्ये आपली आई ही जुनी लोकं ह्या गोष्टी करत होत्या, परंतु नवीन पिढीला ह्या गोष्टी हळूहळू माहिती नाही आहेत. ह्या गोष्टी नक्कीच लक्षात घ्या. चार खारक्या, पाच गोमती चक्र, सुट्टे पैसे, पाच लवंग, पाच विलायच्या ह्या लाल वस्त्रात गुंडाळून सोबत कॉइन्स ठेवून आपल्या कपाटात ठेवा. लवकरात लवकर कर्ज फिटेल.